सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयात आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न. रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेच्या डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयात सांगली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, IQAC, NCC, NSS आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. या कार्यशाळेत विद्यार्थी, शिक्षक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यशाळेचे उद्दिष्ट आपत्तीच्या वेळी घाबरून न जाता योग्य उपाययोजना करून जीवितहानी टाळण्याचे होते. यासाठी NDRF टीमने विविध प्रात्यक्षिके सादर केली. पूर, भूकंप, आग यासारख्या आपत्तींमध्ये लोकांना सुरक्षित कसे बाहेर काढावे, प्रथम उपचार कसा करावा याबद्दल सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून NDRFचे इन्स्पेक्टर सुनील कुमार सेठी आणि सब इन्स्पेक्टर शिवलिंगप्पा उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर UV Patil या होत्या. त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की महाविद्यालयाच्या परिसरातील गावे पूरप्रवण क्षेत्र असल्याने येथील विद्यार्थ्यांसाठी हे प्रशिक्षण खूप महत्त्वाचं आहे. यामुळे विद्यार्थ्यांना आपत्तीवर मात करण्यासाठी मदत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमासाठी स्वामी रामानंद विद्यालयाचे मुख्याध्यापक सुतार, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका घुगरे यांच्यासह सुमारे 290 विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी IQAC समन्वयक सासने, आपत्ती व्यवस्थापन समिती प्रमुख साळुंके यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक NJ Kamble यांनी केलं. NCC विभाग प्रमुख लेफ्टनंट डॉक्टर शेंडगे यांनी प्रास्ताविक सादर केलं, तर NSS कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सरतापे यांनी उपस्थितांचे आभार मानले. ही कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी ठरली.